श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे अशी कमेंट करा, भाग्यवंत ठराल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याची वाईट नजर तुमच्यावर आहे कारण तुम्ही यशाच्या अशा टप्प्यावर आहात जिथे तुम्ही खूप पुढे आहात. तुम्ही बाहेर पडलात आणि तुम्ही खाली पडावे अशी त्याची इच्छा आहे. देवाकडून हा संदेश प्राप्त होणे ही एक पुष्टी आहे. आज तुम्हाला हा मेसेज मिळणे ही काही खेळ नाही, तर तुमची इच्छा पूर्ण होणार आहे याची पुष्टी आहे. तुमचा विश्वास असल्यास गॉड is great type करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. माझ्या बाळा, तुझी प्रार्थना मान्य झाली आहे. तू कोणत्या परिस्थितीत अडकला आहेस ते मी सध्या पाहू शकतो. माझ्या प्रिय, तुझ्यासाठी सर्व काही छान होईल. तुम्ही यशाच्या जवळ आला आहात. मी तुमच्यासाठी एक सुंदर योजना तयार केली आहे. ही तुमची परत बाउन्स करण्याची वेळ आहे. वाईट लोकांनी तुमच्यापासून जे काही चोरले ते देव तुम्हाला परत देईल आणि तुम्हाला पुन्हा शांत आणि श्रीमंत वाटेल. तुम्हाला आशीर्वाद, वाढ आणि भरपूर पैसा यांनी भरलेले एक उत्कृष्ट, आश्चर्यकारक भविष्य असेल. प्रिय मुला, हा आठवडा संपण्याआधी मी तुम्हाला खूप आशीर्वाद देऊ इच्छितो. मोठे स्मितहास्य आणि पैसा मिळवू इच्छितो. तुमच्या स्वप्नापेक्षाही चांगले आशीर्वाद तुम्हाला मिळवून देण्यासाठी मी पडद्यामागे काम करत आहे. स्वामी जीवनाची भाकर आहे आणि जो कोणी त्यांच्याकडे येतो तो कधीही उपाशी राहणार नाही. तो अंधारात चमकणारा प्रकाश आहे आणि जर तुम्ही थकलेले आणि ओझ्याने दबलेले असाल तर तो तुम्हाला विश्रांती देईल. त्याच्याकडे या आणि शांतता आणि आनंद अनुभवा जी केवळ तोच देऊ शकतो. प्रभू तुमच्या मार्गाने लोक, संसाधने आणि वित्त पाठवत आहे ज्याचा तुम्ही कधीही विचार केला नसेल आणि तुमचे आणि तुमच्या प्रियजनांचे संरक्षण आणि मार्गदर्शन करण्यासाठी त्याने देवदूतांना नियुक्त केले आहे. कठीण असू शकते अशा जगात देव तुमचा आश्रय आणि सामर्थ्य आहे. संकटाच्या वेळी उपस्थित मदत आहे. हा आठवडा संपण्याआधी तुमचे जीवन इतके आशीर्वादांनी भरून जाईल की तुमच्या सर्व चिंता नाहीशा होतील. माझ्या प्रिय बाळांनो, लवकरच असे काहीतरी लवकरच होणार आहे जे तुमच्या आयुष्यातील वास्तव बदलेल. तुम्ही तुमची नवीन आवृत्ती पाहणार आहात. तुझ्याच आज तुझे अनेक रूप बदललेले असतील. तुझे हृदय आतून गुलाबासारखे कोमल आहे, पण तू तुझा बाहेरचा थर काट्याने जपला आहेस. माझ्या मुला, तुझ्या त्या मऊ थराच्या मागे एक थर आहे ज्याची तुला कल्पना नाही. लवकरच तो पडदा हटला जाईल आणि तुमचे वास्तव ढगाळ होईल आणि इथूनच या नव्या अध्यायाचा तुमचा सुंदर प्रवास सुरू होईल. मी आधीच पाहत आहे तुझ्या हृदयात उठणाऱ्या प्रेमाच्या लाटा मला स्पर्श करत आहेत. माझ्या प्रिय मला, तुला काय वाटतंय? माझ्या अंतःकरणातून करुणेच्या लाटा उसळत आहेत ज्या तुमच्या मनाला स्पर्श करतात आणि तुम्ही आनंदाने आनंदी व्हाल. मी तुला निवडलेले आहे आणि मी ज्यांना निवडतो त्यासाठी काहीही अशक्य उरत नाही. माझ्या प्रिय मला, तुझी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. आनंद तुला मिठीत घ्यायला उत्सुक आहे. यामुळे तुम्हाला असे अनुभव येत आहेत. तुम्ही आता चमत्कार अनुभवाल. देव ज्याला आलिंगन देऊ इच्छितो त्याला निसर्ग अनेकांना भेटवस्तू देणार आहे. तुम्हाला आध्यात्मिक अनुभव येत आहेत का? तुमच्या स्वप्नात आश्चर्यकारक घटना घडत आहेत का? जर उत्तर हो असेल तर एकशे अकरा क्रमांक लिहा आणि सांगा की मी देवाच्या दैवी संरक्षणाखाली आहे. आज मी तुम्हाला एक गुपित सांगणार आहे ज्याबद्दल तुम्हाला अजूनही माहीत नाही. माझ्या सगळ्या समस्यांवर उपाय माझ्याकडे आहे हे तुला चांगलंच माहीत आहे. पण तुम्हाला माहीत नाही की तुम्ही जिथे राहत आहात ते ठिकाण, ती जागा अशी आहे जी तुमचा वेळ बदलू शकते. तुम्ही जिथे राहता तिथे तुम्हाला शांती मिळेल. तिथे माझ्याद्वारे पाठवलेले दैवी देवदूत आहेत. म्हणजे असे देवदूत आहेत जे नेहमी तुमचे रक्षण करतील. तुला अजून याची जाणीव झाली नाही. जेव्हा तुम्ही मोठ्या संकटात असता तेव्हा तो तुम्हाला धीर देतो. तुम्ही आजवर खूप चुका केल्या आहेत, पण प्रत्येक वेळी शिकून स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न केला हे मी पाहतो आहे. माझ्याद्वारे पाठवलेले देवदूत तुम्हाला नेहमी मोठ्या चुका करण्यापासून रोखतात.
जेव्हा तुम्ही संकटात असता तेव्हा तो तुम्हाला आधीच सूचना देतो, जेणेकरून त्या कोंडीवर तोडगा काढता येईल. जेव्हा जेव्हा तुम्हाला त्रास होईल तेव्हा खऱ्या मनाने तुमच्या इष्ट देवताचे नाव घ्या आणि तुमच्या अंतःकरणाचे ऐका. तुझ्या सर्व समस्यांचे समाधान तुझ्या अवतीभोवती आहे. तुम्हाला फक्त तुमची दृष्टी विकसित करायची आहे. माझे आशीर्वाद म्हणून आलेले देवदूत सदैव तुझ्या पाठीशी आहेत. तुमचा विश्वास असल्यास श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. भाग्यवंत ठराल. माझ्या मुला, उद्याचा दिवस तुझ्यासाठी खूप खास आहे. उद्याचा दिवस खूप शुभ आहे, कारण उद्यापासून आयुष्याचा नवा अध्याय सुरू होत आहे. जर तुम्हाला नवीन सुरुवात करायची असेल तर तुम्ही या दिवशी सुरुवात करा. तुम्हाला अपार यश, मनशांती आणि खरा आनंद मिळेल. पण तुम्ही जे काही कराल ते कोणालाही न सांगता गुपचूप करा, कारण तुमच्या आजूबाजूला असे काही लोक असतात जे तुमच्या चांगल्या कामावर वाईट नजर ठेवतात आणि तुम्हाला पुढे जाताना पाहून मत्सर करतात, ज्यांना नेहमी तुमच्यासोबत वाईट घडलेले पाहायचे असते. पण जोपर्यंत मी आणि स्वामी शक्तीचे वर्तुळ तुमच्या पाठीशी आहे तोपर्यंत तुम्हाला घाबरण्याची गरज नाही. प्रत्येक वाईट नजरेपासून मी तुझे रक्षण करीन, कारण तू माझी जेवढी भक्ती करशील मी तेवढी अजून शक्ती तुला प्रदान करीन. हे कधीही विसरू नका की तुम्ही त्याच्यामध्ये राहिल्यास आणि त्याचे शब्द तुमच्यामध्ये राहिल्यास तुम्ही तुमच्या इच्छेनुसार काहीही मागू शकता आणि ते तुमच्यासाठी केले जाईल. जेव्हा तुम्हाला आव्हानांचा सामना करावा लागतो तेव्हा हे जाणून घ्या की तुमचा देव परमेश्वर नेहमी तुमच्यासोबत आहे आणि तो तुम्हाला विजय मिळवून देण्यासाठी तुमच्या शत्रूविरुद्ध लढतो. तुमच्या आयुष्यातील सर्वात आश्चर्यकारक दिवस असेल हा आठवडा संपण्याआधी. तुमचे जीवन इतके आशीर्वादांनी भरून जाईल की तुमच्या सर्व चिंता नाहीशा होतील. शत्रूने तुम्हाला काय सांगितले असेल याकडे लक्ष देऊ नका, कारण मी हमी देतो की जीवन बदलणाऱ्या चमत्कारात तुम्ही पुढचे आहात. स्वतःला सजग करा, कारण तुमचे जीवन कायमचे बदलणार आहे आणि ते तुमच्या शत्रूंना चकित करेल. तुम्ही प्रचंड यशाच्या संधीच्या उंबरठ्यावर आहात. लक्षात ठेवा की विश्वासाशिवाय देवाला संतुष्ट करणे अशक्य आहे आणि जे त्याला शोधतात त्यांना पुरस्कृत केले जाईल. परमेश्वर सध्या तुमचे जीवन बदलत आहे. तुमच्या दुःखाचे आनंदात आणि गरिबीचे धनात रूपांतर करत आहे. तुमचा स्वामी वचनावर विश्वास असेल तर स्वामी माऊली टाईप करा. माझ्या प्रिय मुला, मी तुझ्यासाठी एक मोठी योजना बनवली आहे जे तुम्हाला खूप पुढे घेऊन जाईल. पण सर्वप्रथम तुम्हाला माझ्यावर विश्वास असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि माझे आशीर्वाद घेण्यासाठी गॉड is great लिहा. आता तुमचे वाईट दिवस संपणार आहेत आणि तुम्हाला अनेक संधी मिळतील. तुम्ही माझ्याकडून जी काही प्रार्थना करत आहात ती तुम्हाला नक्कीच मिळेल. आता तुमच्या आयुष्याची नवी सुरुवात होत आहे. सकारात्मक विचार करून पुढे जा. मला माहीत आहे तुझा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे, म्हणूनच तुझ्या आनंदाचे दरवाजे उघडत आहेत. मी तुमच्यासाठी उघडलेले दार कोणीही बंद करू शकत नाही, जरी तुमचेच लोक तुमच्या विरोधात असले तरी. डोळे बंद करा आणि फक्त एकदाच खऱ्या मनाने माझी आठवण करा. तुम्हाला नक्कीच काहीतरी मार्ग सापडेल किंवा अचानक कोणतीतरी अनोळखी व्यक्ती तुमच्या मदतीसाठी पुढे येईल. तुम्ही उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल करत आहात. तुम्हाला या दैवी ऊर्जेशी जोडायचे असेल तर म्हणा, मी आयुष्यातील एक सुंदर अध्याय सुरू करण्यास तयार आहे. आनंद माझ्याकडे वेगाने येत आहे. अकराशे शहात्तर मी खूप शक्तिशाली आहे असे लिहा. प्रभूची कृपा तुमच्यावर आहे आणि तुम्ही त्याला चिकटून राहिल्यामुळे तो चमत्कारिकपणे तुम्हाला तुमच्या परिस्थितीतून सोडवण्यास आणि तुम्हाला तुमच्या जीवनात उन्नत करण्यास सक्षम आहे. जर तुम्ही आजारी असाल तर मी सामर्थ्याने तुमच्यावर बरे करण्याचे घोषित करतो. भगवान म्हणतात, आज रात्री एक मोठा चमत्कार घडण्याची अपेक्षा करा, कारण देव शरीराने बरे करतो, कर्ज रद्द करतो, विवाह पुनर्संचयित करतो आणि व्यसन मोडतो. महत्त्वाचे हे मोठ्याने घोषित करा आणि ते तुमचे स्वतःचे असल्याचा दावा करा. देव तुमच्या जीवनात आहे आणि दररोज चमत्कार घडत आहेत यावर विश्वास ठेवा. लक्षात ठेवा की आयुष्याच्या प्रवासात तुम्ही कधीही एकटे नसता. देवाचे देवदूत नेहमीच तुमच्यावर लक्ष ठेवून असतात, अडचणीच्या वेळी हस्तक्षेप करण्यास आणि मदत करण्यास तयार असतात.
जेव्हा तुम्ही दुःखी आणि एकटेपणा अनुभवता तेव्हा देव तुमचे गाणे आणि तुमचा आनंद असतो. जेव्हा तुम्ही दुर्बल आणि असहाय्य असता तेव्हा देव शक्ती असते. देवाबद्दल नेहमी लक्षात ठेवण्याच्या या चार गोष्टी आहेत. तो तुमच्यासाठी मार्ग तयार करेल. तो तुमच्या लढाया लढत आहे. प्रार्थना हे सर्वोत्तम औषध आहे आणि देवाच्या वेळेवर नेहमी विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.